जय जय Swami Samarth. भक्तानो, आज मी तुमच्यासाठी Swami Samarth महाराजचा एक दिव्य उपदेश घेऊन आले आहे, जो तुमच्या तुमच्या मनाला शांती देईल, श्रद्धा वाढवेल आणि जीवनाचा मार्ग दाखवेल. जीवनात सुख आणि दुःख हा सावळ्यांसारखं आहे. सूर्य आला की सावळी पळून जाते, अंधार आला की सावळी तुमच्यासोबत असते. तसंच सुख आला की काही लोक सोबत असतात आणि दुःख आला की काही जण दूर जातात. पण लक्षात ठेवा, मी कधीच तुमच्यापासून दूर जाणार नाही. तुमची प्रत्येक प्रार्थना मी ऐकतो, पण योग्य वेळ येईपर्यंत थांबणं गरजेचं आहे. ज्यांना मदत हवी त्यांच्यासाठी तुमचे हात पुढे करा, पण लक्षात ठेवा, भल करून त्यांचा अहंकार करू नका. जेव्हा संकट येतात तेव्हा घाबरू नका. मन खचलं की फक्त माझं नाव घ्या, Swami Samarth, आणि मनात म्हणा, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी कधीच हार मानणार नाही. स्वामी म्हणतात, मी तुमच्या प्रत्येक अश्रूला जाणतो, प्रत्येक वेदना ओळखतो आणि योग्य क्षणी तुम्हाला उचलून पुढे नेतो. म्हणून आशा सोडू नका, विश्वास ठेवा आणि प्रेमाने जगाचा सामना करा. माझं नाव सतत स्मरणात ठेवा. जय जय Swami Samarth. जर जर तुम्हाला हा दिव्य संदेश आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा Swami Samarth. जय जय Swami Samarth. ओम Shree Swami Samarth. धन्यवाद.